Ahilyanagar, Akole nine news. Thakar समाजाच्या नेतृत्वाला बळ, दीपक पथवे यांची जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड. शहापूर येथे आयोजित कार्यक्रमात सह्याद्री आदिवासी ठाकर समाज उन्नती मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने अकोले तालुक्यातील ठाकर समाजाचे लोकप्रिय नेते माननीय दीपक भाऊ पथवे यांची अहिल्यानगर जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आणि निवड प्रक्रिया प्रमुख राज्याध्यक्ष माननीय आमदार दौलत दरोडा साहेब हे होते. यावेळी सौ सीताबाई पथवे यांची राज्य सदस्यपदी निवड होऊन महिलांच्या नेतृत्वालाही बळकटी मिळाली आहे. कार्यक्रमाला राज्याचे सल्लागार माननीय आमदार गांगड बाबा, राज्य उपाध्यक्ष माननीय सोमनाथराव मेंगाळ, राज्य सदस्य डॉक्टर भाऊराव उघडे तसेच तालुक्यातील कॉम्रेड तुळशीराम कातोरे, विलास आगिवले, लताबाई मेंगाळ, अक्षय उघडे, दीपक डोके यांची प्रमुख उपस्थिती होती. ठाकर समाजाच्या सशक्तीकरणासाठी ही निवड ऐतिहासिक ठरणार असल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. अकोले तालुक्यातील सर्व घडामोडी, अपडेट्स आणि विशेष कार्यक्रमांची माहिती मिळवण्यासाठी आजच अकोले नाईन न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल अकोले. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.